MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मोटरसायकल व कारच्या अपघातात तरुण ठार. फोटोग्राफर असलेले कृपेश इंगोले हे लग्न समारंभात फोटो काढून बेंबाळ पिपरीकडून मोटारसायकल एम एच अडतीस ए बी एकाहत्तर बाराने आपल्या गावी आमदरी येथे जात असताना विरुद्ध दिशेने पुसदकडून बेंबाळ पिंपरीकडे भरधाव वेगाने जाणारी चारचाकी अचानक दुचाकीच्या बाजूकडे वळल्याने बेंबाळ पिंपरी पुसद रोड हिवळणी पासून सुमारे अर्धा किलोमीटर अंतरावर हिवळणी येथे अपघात झाल्याची सदर माहिती मिळत आहे. सदर तरुण कृपेश इंगोले राहणार आमदरी, वय वर्ष सत्तावीस, हा अपघातात जागीच ठार झाला आहे. फोर व्हीलर एम एच शून्य दोन सी बी पंचेचाळीस पस्तीस सदर वाहनातील चार इसम अपघात होताच घटनास्थळावरून पळ काढला. मयत तरुणाचे शव पोलिसांनी उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे पाठवले आहे. सदर मृतक यांच्या परिवारात आई, वडील, भाऊ, पत्नी, दोन मुली असा मोठा परिवार आहे. कृपेश हा फोटोग्राफर होता. होतकरू मनमिळाऊ स्वभावाचा होता. कृपेशच्या अपघातामुळे बेंबाळ पिंपरी परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मारेगाव वार्ता, सचिन मिश्रा, मारेगाव, यवतमाळ.